N D P S कायद्यानुसार मोठी कारवाई करण्यात आली आहे. मुकुंदवाडी पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेत त्यांच्या पायदळ परेड काढली. ही कारवाई संपूर्ण मराठवाड्यात चर्चेचा विषय ठरली आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Chalisgaon shasan news. कृपया आमच्या चॅनेलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक breaking news सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
सेक्शन धोरण तीनशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस N D P S section आठ सी वीस ब अन्वये दाखल गुन्ह्यात अ, तीन आरोपी अ, अवैधरित्या अंमली पदार्थ गांजा ची अवैधरित्या कब्जात बाळगणे, विक्री करणं या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. त्यानुसार आरोपींना आपण ताब्यात घेतलं होतं. ताब्यात घेऊन अ, सदरचे घटनास्थळ व्हेरीफाय करण्याची प्रक्रिया आपल्याकडनं चालू आहे आरोपितांकडनं. त्या हिशोबाने आपली कायदेशीर कारवाई चालू आहे.
सर, किती माल भेटला होता यांच्याकडे?
अ, तिन्ही आरोपितांकडून अ, एकत्रितरित्या एक किलोच्या ज नऊशे पंच्याण्णव ग्रॅमचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
हं.
उर्वरित तपास चालू आहे.
अ, कोणत्या पोलीस स्टेशनची ही घटना आहे?
इकडचे आहे. हं?
पोलीस स्टेशन कोणतं आहे?
अ, मुकुंदवाडी पोलीस स्टेशन, छत्रपती
अ, आता तुम्ही इथे आणलेलं आहे, अ, इथे काय भेटलं असे आशंका आहे माल?
हा, आता तर तपासाचा भाग तर चालू आहे.
हं.
त्यानुसार पुढील कारवाई करू करू.
काय मेसेज देणार असे कारोबार करणाऱ्या लोकांना?
अ, तर सगळ्यात महत्वाचं आहे की छत्रपती Sambhaji Nagar अ, मान्य पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब यांनी ड्रग्ज, अंमली पदार्थ याबद्दल झिरो टॉलरन्स ही पॉलिसी अवलंबली आहे. मी शहरामध्ये अ, जे कोणी अवैधरित्या गांजा, चरस, ड्रग्ज किंवा इतर कुठलाही अंमली पदार्थ ज्याची विक्री करतात त्यांना सक्त सूचना देतोय की अ, साहेबांनी किंवा छत्रपती Sambhaji Nagar पोलीस आयुक्तालयाने हे झिरो टॉलरन्स पॉलिसी ठरवलेली आहे की शहरात कुठेही शून्य प्रमाणात ड्रग्ज विक्री होईल, कोणालाही त्यात थारा नाही, झिरो टॉलरन्स, भेटला कारवाई केली. ही पॉलिसी सध्या पोलीस प्रशासनाकडून चालू आहे आणि त्यानुसार मुकुंदवाडी पोलीस स्टेशन म्हणा किंवा छत्रपती Sambhaji Nagar अशा गुन्हेगारांचे समूळ उच्चाटनासाठी कटिबद्ध आहे.